श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. ओम नमः शिवाय. स्वामी म्हणतात, बाळा विश्वास ठेव, मी तुझ्यापर्यंत आलो आहे. ती एक माझीच योजना आहे. तुझ्यासाठी प्रसन्न करणारे आशीर्वाद आणि कृपादृष्टी घेऊन आलेला हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होतील. तुझ्या जीवनातून ते संघर्ष आणि ते खूप काही त्रास संपवण्याची आज शेवटची रात्र आहे. बाळा, तू ज्या खूप काही काळोखात रात्री काढल्या आहेत, खूप काही त्रासात त्या रात्री जागून काढलेल्या आहेत, पण आता इथून पुढे तुमचे दुःख संपवण्यात येत आहे, तुमचे त्रास नाहीसे करण्यात येत आहे. देवाचा आशीर्वाद प्राप्त करून देणारा दिव्य संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत आला आहे तेव्हा देवाचा दिव्य आशीर्वाद तुमच्यापर्यंत आला आहे असे मानून त्याचा मनापासून स्वीकार करा. स्वामी म्हणतात, बाळा तू कितीही दुर्लक्ष केलेस पण मी तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या भाग्यातील ते सर्व काही दुःख नाहीसे करणारे आशीर्वाद तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. तुझ्या दुःखांची दारे बंद करून चमत्कारांची दारे उघडण्यासाठी आलो आहे. तुझ्या हाकेला मी पावलो आहे. बाळा, तू हाका मारून प्रेमाने श्रद्धेने जी काही माझ्याकडे विनंती केली आहेस त्याला मान सन्मान दिला जात आहे. स्वामी म्हणतात, अरे बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तू या क्षणाला देखील ते दुःखी अश्रू माझ्यासमोर गाळत असलास तर ते दुःखाचे अश्रू पुसण्यासाठी तुझ्यासाठी मी ते आशीर्वाद घेऊन आलो आहे. पुढील अकरा मिनिटे हा संदेश ऐक. तुझे भाग्य उज्ज्वल आहे आणि ते नक्कीच तुला यश प्रदान करणारे आहे. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा तुझी चांगली वेळ आली आहे. तुझे चांगले दिवस सुरू होत आहेत. तुझे कष्टाचे ते अश्रू ढाळण्याचे दिवस आजपासून या रात्रीपासून संपत आहेत.
स्वामी म्हणतात, बाळा, तू कधी अनुभवलेले नसेल असे आशीर्वाद तुझ्या दिशेने मी पाठवू इच्छितो. जर तू ते स्वीकार करण्यासाठी सज्ज असशील तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नको. देव आज तुमच्यापर्यंत येऊन, स्वामी माऊली तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला एक अमूल्य भेट देण्यासाठी आले आहे. जर ती अमूल्य भेट तुमच्यासाठी अधिक प्रिय असेल तर तुम्ही कमेंटमध्ये होय स्वामी, मी ती स्वीकार करायला तयार आहे असे लिहायला विसरू नका. देव तुमचे हरवलेले प्रेम तुम्हाला पुन्हा प्राप्त करून देऊ इच्छितात. तुम्ही जेव्हा देवाकडे ती प्रार्थना करता तर विश्वास ठेवा की तुम्ही जे मागील काळात गमावले असे तुम्हाला वाटत आहे ते अधिक प्रगतीने आणि अधिक आनंदासहित तुम्हाला देव देऊ इच्छितात. कधी कधी तुम्हाला सर्व काही संपले असे वाटते आणि इथून पुढे जीवन कसे राहील असे खूप काही प्रश्न देखील पडतात आणि तुम्ही देवासमोर बसून ते अश्रू काढू लागता आणि देवांना ते तुमचे अश्रू आता सुखात आनंदात परिवर्तित करायचे आहे. तेव्हा देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी अशी सुखाची पर्वणी येत आहे ज्यात तुला ते प्रेम, ते आपुलकीचे नाते आणि ते खूप काही सुसंवाद प्राप्त होणार आहेत ज्याची तू माझ्याकडे मागणी केली आहेस. ज्यांना ते कार्य आणि त्या कार्यातला खूप काही प्रगतीचा हेवा वाटत आहे त्यांना ती प्रगती निश्चितच प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, घाबरू नकोस, तू माझ्यापर्यंत आला आहेस. तुझ्या मनातली ती प्रत्येक इच्छा मी जाणतो. ज्यांच्याकडून ते प्रेम तुम्हाला प्राप्त होणार आहे त्यांनी ज्यांनी तुमच्याकडे खूप काही काळापूर्वी ते नकार केले होते ते आता होकारात परिवर्तित होऊन आनंदासह तुम्हाला प्राप्त होणार आहेत. देव म्हणतात, तुझ्या मनातली ती प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हापासून निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. तुमच्या मुलाबाळांची चिंता करू नका. तुम्ही ज्यासाठी चिंता करत आहात त्यासाठी देवाने आधीच काही योजना केली आहे. फक्त तुम्ही देवांचे आशीर्वाद आणि चमत्कार याची वाट पहा, ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होणार आहे. देवाची दिव्य दृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुम्ही अगदी सुरक्षित आणि आनंदी राहावे यासाठी देवांची योजना आहे.
देव म्हणतात, बाळा, पुढील काही काळात जे माझे प्रिय बाळ माझ्याकडे विनंती करत आहे की त्यांना त्या कर्जातून मुक्ती हवी आहे, त्या खूप मोठ्या प्रश्नातून मुक्ती हवी आहे, तर त्यांच्यासाठी ते आशीर्वाद देखील येत आहे. पुढील काळात तुमचे ते कर्ज नाहीसे होणार आहे, कारण तुम्ही त्या दिशेने प्रयत्न करू इच्छिता. म्हणून देवही तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात ते कर्जमुक्तीचे आशीर्वाद देत आहेत. जर तुम्ही मागील काही काळापासून काही नकारात्मकतेने, काही विचारांनी ग्रस्त आहात, तर या रात्रीतून तुमच्यासाठी देव चमत्कार घडवणार आहेत. येणारे पुढील अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी येत आहे, ज्यामुळे तुमचे जीवन समृद्धीच्या दिशेने प्रवास करायला तयार होत आहे. तुमच्या जीवनातील तुम्हाला ते उच्च स्तर गाठायचे आहेत, तुम्हाला तुमचे ध्येय निश्चित करायचे आहे, तर तुम्ही देवाकडे ती प्रार्थना करा, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहेत. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्न देवासमोर मांडा. स्वामी देव तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. देव कधीही कुणालाही कुठलाही आशीर्वाद प्राप्त करण्यापासून वंचित ठेवू इच्छित नाही. म्हणूनच तुम्हीही ते प्रयत्न करा, ती आशा बाळगा आणि देवाकडे ती प्रार्थना करा. तुमच्याही इच्छा नक्कीच पूर्ण होतील. जर तुम्हाला असे वाटत आहे की हे माझ्यासाठी अशक्य आहे, मग ते एखादे कार्य असो किंवा तुमची प्रगतीची दिशा असो, जर तुम्हाला अशक्य वाटत आहे तर स्वामी तुम्हाला ती शक्य करून देण्यासाठी सामर्थ्यशाली आहेत. तुम्ही फक्त स्वामीवर आणि देवावर विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. देवाचे कार्य असीमित आणि अनंत आहे. देवाची अफाट ऊर्जा आणि दिव्य ऊर्जा तुमच्यासाठी जेव्हा कार्य करायला लागते तेव्हा अशक्यही शक्य होताना तुम्ही अनुभव घेता. देव म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा अधिक भरोसा आणि विश्वास बसणार आहे, कारण तू त्याचा अनुभव करणार आहेस. मी तुझ्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर देत आहे. या रात्रीतून तुमचे दुःख जळून जाईल, तुमच्या यातना संपून जाईल, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करतील. तुझे अश्रू पुसण्यासाठी आणि तुला आनंदाचे भेटवस्तू देण्यासाठी मी देवदूतांना पाठवत आहे. ते आनंद स्वीकारण्यासाठी तू जर सज्ज असशील तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करायला सज्ज आहे अशी कमेंट कर.
देव तुमच्यावर या रात्रीतून आनंदाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी येत आहेत. तुम्ही जर ते स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जितका जप कराल तितकेच तुम्ही स्वामींच्या जवळ स्वतःला प्राप्त कराल. जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामींचे नाम घ्याल तितके तितके तुमच्या अवतीभोवती एक खूप काही दिव्य असे वलय तयार होईल, जे देव तुमच्या आजूबाजूला त्या नामामुळे तयार करतात. आणि ती देवाची दिव्य शक्ती आहे जी सूक्ष्मरूपात तुमच्या सोबत राहते आणि तुमचे संरक्षण करते. तुम्हाला कुठल्याही प्रकारे इजा होत नाही, कोणतीही वाईट शक्ती तुमच्याजवळ येत नाही, कारण ते दिव्य शक्तीचे आवरण जेव्हा तुमच्या अवतीभोवती आहे त्याला भेदण्याची शक्ती कुणातही नाही, त्याला भेदण्याचे कुणातही सामर्थ्य नाही. म्हणून ती दिव्य शक्ती तुमच्यासाठी देव नामामुळे तयार करत आहे. त्यामुळे घाबरू नका, चिंता करू नका, भयमुक्त राहा. देव तुमचे संरक्षण करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे आणि तुमच्या नामामुळे तुम्ही अधिक शक्तिशाली आणि आनंदी बनत आहात. तुमच्यातून ती नकारात्मकता दूर जात आहे हे विसरू नका. तेव्हा सकारात्मक विचार आणि सकारात्मक भावना मनात ठेवा. त्या प्रगतीच्या दिशा शोधणे सुरू करा, ज्यामुळे तुम्ही अधिक भाग्यवान ठराल. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी असे आशीर्वाद देत आहे ज्यामुळे तुझ्या प्रगतीच्या दिशा अधिक खुल्या होतील, ज्या तुला दिसून येतील आणि तू त्यांना आपल्या जीवनात उतरवून त्याचे सोने करशील. बाळा, मी तुझ्याकडे ते पाठवत आहे, पण त्याचे सोने करणे हे तुझ्या हाती आहे. जेव्हा तुम्ही एखादे कार्य सुरू करता, देवाचे नाव घेता आणि त्या कार्यात आपले मन लावता, तेव्हा अधिक प्रगतीचे खूप काही असे मौल्यवान क्षण तुम्ही प्राप्त करता. देव म्हणतात, तुझी प्रगती होण्याचा काळ लवकरच जवळ येत आहे. तुमच्या विजयाची तारीख देवांनी ठरवली आहे. ती तुमच्यापर्यंत येईपर्यंत आता तुम्ही निश्चिंत असावे आणि आपल्या कार्यात अधिक मन लावून आपले कार्य पूर्ण करावे. कारण देव जेव्हा तुम्हाला एखादे कार्य सोपवतात त्यात तुम्ही अधिक मन लावले पाहिजे. जेव्हा तुमचे मन अधिक त्या कार्यात लागेल तितकेच ते कार्य अधिक प्रगतिशील दिशेने पुढे जाईल आणि तुम्हाला जे हवे असलेले आशीर्वाद, आर्थिक प्राप्तीचे काही साधन प्राप्त होऊन तुम्हाला ती प्रगती साधता येईल. देव म्हणतात, मी तुम्हाला मार्ग दाखवू शकतो, पण तुम्हाला स्वतःला त्यावर चालावे लागेल. कधीही कुणालाही काही यश प्राप्त करायचे असेल तर बसल्या जागी काहीही प्राप्त होत नाही. यशासाठी प्रयत्न हे तुम्हालाच करावे लागतील.
जसे एखादा बालक जर त्याला आईच्या हातून काही खायचे आहे तर त्याला आईजवळ ती मागणी करायची आहे आणि जे त्याचे अन्न आईला शिजवायला जितका वेळ लागतो तितका त्याला प्रतीक्षा करायची आहे. आई त्याचे म्हणणे ऐकून त्याच्यासाठी त्याच्या आवडीचे पदार्थ बनवत आहे, पण त्याला तितका कालावधी वेळ लागेल आणि मग ते पदार्थ त्याच्यापर्यंत आई देईल तेव्हा तो ते ग्रहण करेल. अशीच काही तुमच्याही स्थितीची अवस्था आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे जी काही प्रार्थना करता तेव्हा हे लक्षात ठेवा की स्वामी आई तुमच्यासाठी कार्य करत आहे, पण कार्य करत असताना तुम्हाला देखील संयम ठेवणे, धीर ठेवणे, जसे तो बालक आईचा पदार्थ होईपर्यंत धीर ठेवत आहे, कारण त्याला त्या पदार्थाची चव चाखायची आहे, तो आनंद प्राप्त करायचा आहे. त्याचप्रमाणे स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणार आहेत, पण तुम्हाला देखील त्यासाठी सज्ज असावे लागेल. तुम्हाला देखील काही कर्म करावे लागेल, थोडा धैर्य ठेवावा लागेल, संयम बाळगावा लागेल. आणि जेव्हा स्वामी देव तुमच्या पुढे ते देतात तेव्हा ते तुम्हाला आनंदासहित प्राप्त होईल, यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊली प्रत्येक बाळाला आनंदित करण्यासाठी काही ना काही देत आहे आणि तुमच्या आयुष्यात देखील तुम्ही खूप काही असे आधीच प्राप्त केलेले असेल जे स्वामींनी, देवांनी तुम्हाला दिलेले आहे. मग ते एखादे नाते असोत, एखादे कार्य असोत किंवा एखाद्या विषयाची तुम्हाला इच्छा असो, ते सर्व काही स्वामीदेव तुम्हाला देतात आणि तुमची वृद्धी कशात आहे हे देव जाणतात. ते सर्व काही तुमच्या दिशेने पाठवले जातात. तुमच्याकडे ते प्रेम देखील देवाच्या इच्छेनेच येते, कारण ते तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच निर्माण केलेले आहे. तुमचाही विश्वास स्वामी संदेशावर आणि स्वामींच्या आशीर्वादावर असेल तर निश्चितच स्वामी माऊली आपली इच्छा पूर्ण करणार आहेत, यावर विश्वास ठेवा. या अनंत ब्रह्मांडाकडून तुम्हाला जे काही प्राप्त होते ते देवाच्या इच्छेने, देवाच्या दयेने. तेव्हा देवाचे ध्यान करा, नाम जप करा, देवाची प्रार्थना करा. देव तुमचं सर्व काही ऐकत आहे हे विसरू नका. तेव्हा देवाकडे निरंतर चांगले मागा, चांगले विचार मागा, चांगल्या कृती मागा आणि त्यावर कार्य करण्याचे बळ मागा. बाकी सर्व काही स्वामीवर आणि देवांवर सोपवून निश्चिंत राहा.
देव तुमच्या जीवनातून या रात्रीतून काही विषारी जे तुमच्यासाठी योग्य नाही असे नाते असो, एखादी वस्तू असो, एखादे कार्य असो, ते नाहीसे करण्यासाठी स्वतः येत आहेत. जर तुमचाही विश्वास आहे की स्वामी हे कार्य माझ्यासाठी करतील तर होय स्वामी, मी ते स्वीकार करायला तयार आहे अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यांनी कोणी तुझे मन दुखावले आहे त्यांना या रात्रीतून माफ कर आणि त्यांना मुक्त कर, कारण तुझ्या मनात जर क्लेश राहिले तर त्याचे विष तयार होईल. ते विष चांगले नाही, कारण ते तुझ्या जीवनाला हळूहळू पोखरून काढेल आणि तुझ्या नात्यातून तुला दूर करेल. म्हणून मनातील क्लेश नेहमीच दूर ठेवा. जेव्हा तुम्हाला कुणाचा राग येतो तेव्हा शांत राहा आणि देवाचे स्मरण करा. सर्व काही देवावर सोपवून द्या आणि मग बघा देवांचा चमत्कार. जे तुमचा विरोध करत आहेत ते देखील तुमच्याकडे प्रेमाने काही शब्द बोलतील, कारण त्यांना त्याची समज आली आहे, त्यांना त्याचा पश्चाताप झाला आहे, म्हणून ते तुमच्याकडे परत देवाच्या आशीर्वादाने प्राप्त आहेत. हे विसरू नका. देव कधीही तुमच्यासोबत अन्याय होऊ देत नाही. कोणी कितीही तुमच्यासोबत चुकीचे वागले तरी तुम्ही कुणाशीही चुकीचे वागू नका. जितके तुमचे कर्म शुद्ध ठेवता येतील तितके शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वामीदेव आपल्याला जी काही चांगली शिकवण देतात ती आपल्या जीवनात उतरवणे हे मात्र फार खूप काही कठीण नाही, कारण यामुळे तुमचे जीवन सुखद आणि आशीर्वादांच्या परिपूर्ण जीवनात प्रवेश करते. राग, द्वेष कुणालाही काहीही समाधानी राहू देत नाही, आनंदी वृत्तीने राहू देत नाही. तेव्हा त्या रागाला, त्या क्लेशांना, त्या ईर्षेला दूर ठेवलेले तितकेच चांगले. जीवनातून जितके हे दूर राहतील हेच तुमचे खरे शत्रू आहेत. यांना तुम्ही दूर ठेवलेत तर अधिक प्रसन्नता, आनंद आणि खूप काही समाधान तुमच्या जीवनात तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही जर सहमत असाल तर होय सहमत आहे अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, तू ज्याला शोधत आहेस तो मीच आहे. सर्वत्र मीच आहे. आकाशही मीच आहे, पृथ्वीही मीच आहे, चंद्रही मीच आहे, सूर्यही मीच आहे. माझ्यातच ही सृष्टी सामावली आहे.
माझे दर्शन तुला त्या आकाशात पाहूनही होईल, कारण आकाश हे माझे नेत्र आहेत. तिथून मी तुझ्यावर निरंतर कायम आनंदाची, आशीर्वादांची वृष्टी करत आहे. तेव्हा ते आशीर्वाद स्वीकार कर. माझी कृपादृष्टी निरंतर तुमच्या आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे आणि आनंदाचा वर्षाव तुमच्यावर करण्यासाठी आहे. निश्चिंत राहा, माझी कृपादृष्टी निरंतर तुमचे कल्याण करणारी आहे. सुखी रहा, आनंदी रहा, आनंद वाटा. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे हे विसरू नका. पुढे चालत राहा. प्रत्येक क्षणाला तुमची नवीन प्रगती तुमच्या दिशेने येत आहे. तुमच्या मनातील तो आनंद तुम्ही लवकरच प्राप्त करणार आहात. या सृष्टीतील प्रत्येक कणाकणात तुम्ही माझे वास्तव्य अनुभव कराल. जो कोणी माझा प्रिय बाळ माझे अनुभव घेण्यासाठी सज्ज आहे त्याला माझे अनुभव देखील प्राप्त होतील. माझा आशीर्वाद निरंतर त्याच्या सोबत आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.